नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथे मातंग समाजाकडून लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. अक्कलकोट येथे मातंग समाजाकडून लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्षा डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, माजी नगराध्यक्ष अशफाक बळोरगी, अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, माजी उपनगराध्यक्ष महेश हिंडोळे, यशवंत धोंगडे, बाबासाहेब पाटील, काँग्रेस पक्ष युवक आघाडी तालुका अध्यक्ष निशांत कवडे, बुडन तांबोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रतिमेचे पूजन अमोलराजे भोसले, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, अशफाक बळोरगी, महेश हिंडोळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बागाव आदींनी मार्गदर्शन केले. उपस्थित मान्यवरांचा सत्कार मातंग समाज अध्यक्ष सुनील खवळे व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास सुनील खवळे, अनिल गवळी, शंकर हातागळे, अभिमान वाघमारे, बेळले, विशाल ठोंबरे, भारत देडे, देवीदास खवळे, समर्थ कांबळे, अविनाश पारखे, गणेश खवळे, शेखर देडे, आनंद गवळी, तानाजी खवळे, अनिल शितोळे, अमर देडे, रमेश पारखे, सुरेश दसाडे, स्वामी शितोळे, नेताजी खवळे, आदिनाथ कांबळे, मल्हारी पारधे, गणेश खवळे, समर्थ देवकुळे, रामा बाळशंकर, आकाश हातागळे, राजू देडे, अंबादास शितोळे, आनंद गवळी, संतोष खवळे, दत्ता केंदळे, परशु देडे, गोपाळ खवळे, नितीन पवळे, आकाश कांबळे, रोहित देवकुळे, बापू शिरसाट, रणबा देडे आदींसह मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व पाहुण्यांचे स्वागत व आभार समिती अध्यक्ष श्रीपाद खवळे यांनी केले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जयंतीचा कार्यक्रम आज इथे आपण साजरा करत आहोत. एक थोर समाज सुधारक. या कार्यक्रमाचं जे स्वरूप उपस्थित असलेले या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष अशफाकजी बळोरगी, बाबा पाटीलजी, निशांतजी, त्याचप्रमाणे महेश इंदोळजी, अमोल भोसलेजी, धोंगडेजी, आणि पोलीस निरीक्षक ताकडेजी, त्याचप्रमाणे सर्व येथील मातंग समाजाच्या माझ्या महिला भगिनी आणि बंधूंनो, अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे की अण्णाभाऊ साठेंचं आताच महेश इंगोळेंनी सांगितलं. खास करून तुम्हाला समोर माझ्या जमलेल्या तरुण वर्गाला सांगते, खरंच त्यांचं वाचन आपण केलं पाहिजे. त्यांचं जीवनपट बघितलं तर अतिशय प्रेरणादायी. त्यांच्या बालपणापासून लोकशाहीर होईपर्यंत जी त्यांची वाटचाल झालेली आहे तर अतिशय संघर्षमय अशी वाटचाल. त्यांनी जाती व्यवस्थेच्या विरुद्ध लढा दिला, त्यांनी अन्याय अत्याचार जो होत होता समाजात त्याच्या विरुद्ध लढा दिला, परंतु तो लढा कुठल्या माध्यमातून दिला अतिशय महत्वाची अशी गोष्ट आहे. साहित्याची त्यांनी कास धरली, त्याची साधना केली. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल बघा कसं आहे, शिक्षण आपण म्हणतो मोठं होण्यासाठी शिक्षणाची गरज आहे, परंतु नुसती अक्षर ओळख असलेला माणूस, अल्पशिक्षित माणूस आणि जगाच्या पाठीवर त्यांनी राज्य केलं, असा तो रत्न होता समाजातला. तर त्याच्या रत्नाचा प्रकाश फक्त गावापुरता, मुंबई शहरापुरता, महाराष्ट्रापुरता न राहता जगभर त्याची प्रसिद्धी झाली केवळ त्यांच्या साहित्यामुळे.
लेकरू नाही तर काय मला गप बसतोय.
म्हणून त्यांना साहित्य रत्न असा पुरस्कार दिला गेला.
कॅमेरा काढ.
साहित्य रत्न इतिहास मला वाटतं हे एकच उदाहरण असेल की बाबा एक निरक्षर म्हणजे नुसते अक्षर ओळख असलेला माणूस एवढ्या कादंबऱ्या लिहितो, एवढं कथानक, त्याच्या कथानकाच्या वर अवलंबून एवढे चित्रपट निघतात आणि ते जगभर प्रसिद्ध होतात.
सोडून तुला काय या हे त्याला मारे पाकर वाजू नको म्हणा घंटी रे.
आता तर त्यांच्यावर म्हणजे प्रबंध आहे, त्या विषयावर लोक पीएचडी करत आहेत. म्हणजे त्यांची क्वालिटी बघा, त्यांची गुणवत्ता बघा साहित्याची, तर अतिशय महत्वाचं. मला राहून राहून जेव्हा कधी मी अण्णाभाऊ साठेंची प्रतिमा बघते, त्यांना अभिवादन करते, मला त्यांचा जीवनपट माझ्या नजरेसमोर उभा राहतो की बाबा एवढा संघर्षमय जीवन, त्यांना काहीही सुविधा नव्हत्या, सोयी नव्हत्या. तुम्हाला अजून सोयी सुविधा आहे, तुम्हाला आरक्षण आहे, परंतु त्या याच्यात जेव्हा त्यांचा शिक्षणाला शाळेत गेल्यावर अपमान झाला, पण ते अपमान गिळून ते गप्प बसले नाही, व्यसनाच्या आहारी गेले नाही, त्यांनी आत्महत्या केली नाही. असा अपमान त्यांचा घडला नव्हता, परंतु त्यांनी साहित्याची कास, कारण त्यांना माहिती होतं शिक्षणाचं महत्व. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचं वागण्याचं दूध म्हणजे शिक्षणाचं, तसं त्यांनाही देखील माहिती होतं.
कसं झालं? काय
तर त्यांनी आपले छत्रपती शिवराय यांचे भक्त होते, त्यांचे विचार गुण त्यांना पटत होते.
हलो नाही.
तर एक साधं उदाहरण सांगते मी तुम्हाला.
आयफोन आहे.
त्यांना रशियात बोलवलं गेलं होतं.
त्याला किती बी हलो.
तेव्हा त्यांनी काय सांगितलं, भाषणाची सुरुवात काय केली, मी छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातून आलेला.
हल्लं की कॅमेरा जागेवर करा. हम्म. ते किती फिरवलास की एका जागेवर होते, असं फिरवलं की हे.
म्हणजे त्यांना याचा एवढा अभिमान होता, या शिवरायांच्या बद्दल खूप काय माहिती त्यांनी सांगितली. त्याच्यानंतर काय झालं, आपले प्रधानमंत्री नेहरूजी तिथं रशियाला गेले.
बोला बोला की.
तिथं गेल्यानंतर त्यांच्या घोषणा ऐकल्या त्यांनी छत्रपती शिवरायांच्या. तर त्यांना वाटलं की बाबा इथं छत्रपती शिवरायांची घोषणा कसं काय, तर मग ते तर तिथं कोणीतरी साहित्य साहित्यिक होता, त्यांनी आम्हाला सगळी माहिती सांगितली. तर त्यांनी जेव्हा भारत देशात परत आले त्यांनी यांना